टाकले, थोडं तेल टाकलेलं आहे आपल्याला चांगलं.
आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy तर तुम्हाला टायटल कळालं असेल आज मम्मी झणझणीत असं काय बनवणार आहे.
recipe.
तर आज मम्मी बनवणार आहे
मी आज घोसाळ्याचं आणि गिलक्याचं भरीत बनवणार आहे. गिलक्याला कोणी घोसाळे बोलतात, आमच्या नाशिकमध्ये तर गिलकेच बोलतात, पण मी त्याचा उत्तम प्रकारे तुम्हाला भरीत करून दाखवणार आहे. तुम्ही पण ते भरीत करून बघा, इतकं टेस्टी लागतं, इतकं सुंदर लागतं का तुम्हाला काय सांगू. एकदम सोप्या पद्धतीचे एक गिलका आणलं तरी त्याची रेसिपी होते. तर त्याच्यासाठी जे जे साहित्य लागतं ते ते मी तुम्हाला दाखवते. चला मग, हे दोन गिलके घेतले. दोन ते गिलके आम्हाला लागणार नाही, पण मी एकाच गिलक्याचं करेन. खायला जास्त कोणी मेंबर नाही आहे. त्याच्यासाठी हे वरतून टाकण्यासाठी या मिरच्या घेते एक टेस्टसाठी फिक्क्या.
ठीक आहे.
ही वरतून टाकण्यासाठी कांद्याची पात, हा एवढा लसूण, हे तिखट मिरच्या आहे आपल्या, एवढे शेंगदाणे, हा कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर हे गिलके आपल्याला हे आता हे एक शिट्टी देऊन वाफवायचे आपल्याला, वाफून मग हे भरीत बनवायचं. तर तुम्ही बघा वाफ कसे वाफवायचे आणि कसे बनवायचे ते. तर चला मग, आपले गिलके कापून झाले एकदम मस्त. मी मार्केटमधून आणलेले एकदम ताजे ताजे आणि फ्रेश, बिया वगैरे अजिबात नाही त्यात. तर मी दोन गिलके आणले, तर दोनपैकी मी दीड कट केला आहे. तर आपण आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. हा कुकरचा गॅस मी आता बारीक केला, त्यात मी आता थोडं तेल टाकते. आता आपल्याला यात गिलके टाकायचे. टाकले, थोडं तेल टाकलेलं आहे. आपल्याला चांगले मस्त परतून घ्यायचे. हे इतकं सुंदर होतं या गिलक्याचं भरीत, अप्रतिम होतं हे भरीत. हे झाल्यानंतर आपल्याला यात थोडं एक छोटी वाटी पाणी टाकायचं आहे. तर बघा आपल्याला थोडं एकदम पाणी टाकायचं नॉर्मल.
हे बघा, मी कुकरचं झा आपलं झाकण काढलं तर हे बघा छान शिजलेले आहे. थोडंसं पाणी आहे, ते आपण थोडंसं आटून घेऊ.
बघा आपले गिलके किती मस्तपैकी शिजून झालेले आहे. थोडंसं तेल टाकलं, थोडंसं पाणी टाकलं आणि मस्तपैकी झाकण ठेवून त्याला वाफून घेतले.
मॅश करायचं.
आता हे आपल्याला मॅश करायचे, मग आपल्याला फोडणी द्यायची. आपल्याला आता हे मॅश करून घ्यायचे. माझ्याकडं हे आहे त्याचं हे
मस्त होतं.
एकदम मस्तपैकी गरम झाले. त्यात आता थोडं तेल टाकते मी,
तुम्ही तवा पण घेऊ शकता, पण हा पॅन असा तव्यासारखाच आहे म्हणून मग मम्मीने पॅन घेतला.
आणि तव्यावर पण करू शकतो आपण. हो, मोहरी टाकायची आधी. बघा मोहरी कशी मस्तपैकी तडतडते. मग आपल्याला यात जिरं टाकायचं आहे. शेंगदाणे टाकले मी त्यात. शेंगदाणे थोडे आपण परतून घेऊ. थोडे भाजलेलेच आहे माझे शेंगदाणे, भाजूनच मी ठेवत असते.
थोडे आपण शेंगदाणे होऊ देऊ. इकडे मम्मीने ना ठेचा बनवलाय, आपली मिरची, लसूण,
ठेचा बनवलेला. हो, आता हा तिखट टाकते मी.
तिखट मिरच्या होत्या.
सुगंध फार सुंदर येतो लसणाच्या ठेच्याचा. थोडी हळद टाकायची यात,
ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही टाका नाही तर नाही टाकू शकत, पण आम्ही टाकतो हळद.
पण हळदीने छान कलर दिसतो आणि खायला पण असं चविष्ट लागतो तो.
आपल्याकडे जाड ज्या फिक्या मिरच्या आहे आता त्या टाकू आपण. ह्या ना थोडीशी चव देईल आणि एकदम फिक्या आहे, काहीच म्हणजे
चवीसाठी या ज्वाला मिरच्या आहेत, ज्वाला मिरच्या म्हणतात त्याला, फिक्की असतात.
हां
नवरात्रामध्ये खूप मुलं आम्ही तळून खाल्ल्या या.
तुम्हाला माहितीच आहे आपण भरतामध्ये छानपैकी असं कांद्याची पात टाकत असतो, त्याने छान म्हणजे खायला पण टेस्टी लागतं भरीत. आपल्याकडं आपल्या म्हणजे कांद्याची पात होतीच घरात, नसेल तर काही प्रश्न नाही, असेल तर आवर्जून टाका तुम्ही.
टाकल्यानंतर छान लागतं बा, चविष्ट लागतं त्यांना. बघा किती सुंदर झालंय. आता मी हे गिलके जे आपण मॅश केलेले ते आपल्याला त्यात टाकायचे. नुसार मीठ टाकायचं यात आणि मस्तपैकी हे परतून घ्यायचे आपल्याला. इतकं सुंदर लागतं खाण्यासाठी, तुम्ही करून बघा. आपल्याला मुलं असे गिलके वगैरे कधी खात नाही, मुगा डाळ टाकून पण खात नाही,
छान दिसतंय ना मग छान वाटतंय.
मग छान वाटणार ते छानच केलेलं आहे आपण. आणि उद्या एक मी नवीन रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ती आता मी सस सस्पेंड ठेवते, उद्या दाखवेल ती. नवीन आहे, तुम्ही कधी बघितलेली पण नाही, ती दाखवणार आहे तुम्हाला.
तर आता मी झाकण काढते. आहा, मस्त टेस्टी टेस्टी. बघा किती सुंदर असं भरीत झालंय गिलक्याचं. बघा.
तर तुम्हाला वाटत असेल मम्मी <coughs> मम्मीने आज टेस्ट नाही घेतलं. मम्मीचा नाश्ता झालेला आहे, दुपारी मम्मी खाईलच आणि दिसूनच सुंदरच दिसतंय, ते छानच लागेल. तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही खूप साधी सोपी रेसिपी आहे. मस्तपैकी गिलक्याची भाजी ना बोर होतं ना मम्मी खाऊन, तर झटपट असं भरीत होतं त्याचं छान आणि खूप टेस्टी झालेलं आहे.
हो.
मी फक्त एखादा घास खाल्ला, पण मग मम्मीसाठी केलेलं आहे, मम्मी जेवणारच आहे नंतर. तर
आता थोडं आवरायचं आहे, दिवाळीचं आवरायला काढले रूममध्ये. तर मग जर खात जेवण पोटभर केलं तर मग काम होणार नाही. कामावालीलाच म्हणजे मी तर नाही काही काम करणार, पण ते तिला सांगावं लागेल ना मला, नाही तर मग मला झोप येईल. आधीच मी रात्रीचं माझं जागरण आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडं थोडा हलकासा मी नाश्ता केला आणि जेवण मी नंतर करेल. मी भा ज्वारीची भाकरी बनवायला सांगितलेली आमच्या ताईला आणि गिलक्याचं भरीत आम्ही बनवले. त्याला घोसाळे पण म्हणतात आणि गिलके पण बोलतात.
तर <clears throat> तुम्ही बघितलंच, खूप साधी सोपी रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. प्लीज आम्हाला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खरंच आम्हाला गरज आहे. तर जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. स आणि आपलं तुम्हाला माहिती खूप साध्या सोप्या रेसिपी राहतात, जेही घरात असतं साहित्य त्याच्यातून आम्ही काही ना काही करत असतो. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.